माझी लाडकी बहीण योजना अशा पद्धतीने करा कागदपत्रे अपलोड, लगेच पंधराशे रुपये होणार खात्यात जमा. नमस्कार मित्रांनो, लाडकी बहीण योजनेअंतर्गत त्यांना दरमहा पंधराशे रुपये मिळणार असल्याचे अनेक जण घाईघाईने अर्ज भरत आहेत. परंतु अर्ज सादर करताना काही कागदपत्रे कशी अपलोड करायची याबाबत सरकारकडून नवीन सूचना आहेत. अनेक वेळा कागदपत्रे चुकीच्या पद्धतीने अपलोड केली जातात आणि असे अर्ज फेटाळले जाण्याची शक्यता असते. आधार कार्डची प्रत दोन्ही बाजूंनी स्कॅन करून अपलोड करायची. महाराष्ट्र राज्य अधिवास प्रमाणपत्र: अर्जदाराकडे अधिवास प्रमाणपत्र नसेल तर अर्जदाराचे पंधरा वर्षापूर्वीचे रेशन कार्ड, पंधरा वर्षापूर्वीचे मतदान कार्ड, शाळा सोडल्याचा टी सी किंवा जन्मदाखला अपलोड करावा लागेल. जर महिला अर्जदाराचा जन्म परदेशात झाला असेल आणि तिचा विवाह महाराष्ट्रातील रहिवासी असलेल्या पुरुषाशी झाला असेल तर अशा परिस्थितीत तिच्या पत्नीचा जन्मदाखला किंवा शाळा सोडल्याचा दाखला किंवा रहिवासी दाखला सादर करावा. दोन पॉईंट पन्नास लाखाच्या आत उत्पन्नाचे प्रमाणपत्र म्हणजे अडीच लाखाच्या आत उत्पन्नाचे प्रमाणपत्र अपलोड करायचे. जर पिवळे आणि केशरी रेशन कार्ड असेल तर अर्जदाराचे कार्ड स्कॅन करून उत्पन्नाच्या जागी अपलोड करू शकतात. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत अर्ज करताना बँक पासबुक स्कॅन करून अपलोड करण्याची गरज नाही. फक्त बँक खात्याशी संबंधित माहिती योग्यरित्या भरावी लागेल. नमस्कार मित्रांनो, व्हिडिओ चांगला वाटला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.